विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar आपल्या Dnyan Mentor Milind Padewar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे. जो व्हिडिओ आहे Chhatrapati Shahu Maharaj research training institute, म्हणजे ज्या संस्थेला आपण SARTHI या नावाने ओळखतो. तर मित्रांनो, SARTHI या संस्थेने विविध योजनेअंतर्गत विविध स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी एक कोचिंग देण्याचा निर्णय घेतला होता आणि त्या सर्व कोचिंगचे जे कॉमन सी ई टी आहेत ते या सी ई टीच्या डेटसुद्धा डिक्लेअर केल्या होत्या. परंतु विद्यार्थ्यांचे सातत्याने मेसेज आणि सातत्याने रिक्वेस्ट SARTHI ला येत होते की ह्या ज्या डेट आहे ह्या एक्सटेंड करा किंवा पोस्टपोन कराव्या आणि फायनली SARTHI ने ते मान्य केलेलं आहे आणि त्या डेट ज्या आहेत त्या सगळ्या पोस्टपोन झालेल्या आहेत. आता आपण बघूयात की कुठल्या कुठल्या डेट्स आणि कुठल्या कुठल्या एक्झामच्या डेट्स या पोस्टपोन झालेल्या आहेत. तर बघा, यू पी एस सी, त्यानंतर आहे M P S C, I B P S, banking, त्याच्यानंतर स्टाफ सिलेक्शन कमिशन आणि नॉन गॅझेटेड पोस्ट ज्या होत्या तर ह्या सगळ्या कोचिंगच्या ज्या सी ई टी आहेत त्या सगळ्या पोस्टपोन झालेल्या आहेत. मग U P S C prelim जी आहे ही सोळा जूनला होणार होती. त्यानंतर एम पी एस सी ही सहा जुलै दोन हजार चोवीसला होणार होती. S S C staff selection commission जे आहे अकरा जून ते दहा जुलैच्या दरम्यान होणार होतं. You ji C net अठरा जूनला होणार होती. M P S C group B आणि ग्रुप सी तर ही सोळा जूनला परीक्षा होणार होती. परंतु आता ह्या सगळ्या डेट ज्या आहेत ह्या पोस्टपोन झालेल्या आहेत आणि याची जी तारीख आहे किंवा जे नवीन शेड्यूल येणार आहे ते हे शेड्यूल तुम्हाला त्या SARTHI च्या वेबसाईटवर, ऑथोराईज वेबसाईट जी आहे त्या वेबसाईटवर ते अपडेट करणार आहे. तुमचं काम आहे की ज्या नवीन डेट्स ज्या आहेत त्या बघण्यासाठी तुम्ही ऑथोराईज वेबसाईटला व्हिजिट केलं पाहिजे आणि जे अपडेट आहे ते अपडेट तुम्ही घेतलं पाहिजे आणि नवीन जे काही टाईमटेबल येईल त्या टाईमटेबलच्या हिशोबाने तुम्ही त्या परीक्षेला सामोरं गेलं पाहिजे. मित्रांनो, लक्षात घ्या की सगळ्या ज्या सी ई टी आहेत, M P S C, U P S C, NET SET किंवा ग्रुप सी, ते ह्या सगळ्या पोस्टपोन झालेल्या आहेत आणि त्या पद्धतीने तुम्हाला आता ज्या डेट्स येणार आहेत त्याची तुम्हाला तयारी करायची आहे. मित्रांनो, ह्या अपडेटबद्दल व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.